या शिबिराचं आयोजन ज्येष्ठ पत्रकार आणि माजी नगरसेवक दिलीप मालवणकर यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. कल्याण येथील कल्पतरू हॉस्पिटल आणि डॉक्टर स्वप्नील सरोदे, व्यवस्थापक श्रीकांत कुंडे, PRO Aniket Khale, sister Panchshila Medhe, Ulhasnagar महानगरपालिकेच्या medical officer doctor Pallavi Pagare, doctor Sadhana Gaikar तसंच पूनम कदम, रीटा आणि मनीषा यांच्या टीमनं या आरोग्य शिबिरात तपासणी, सल्ला, मोफत औषध वाटप केलं. सर्वश्री प्रफुल्ल भोसले, राजू माने, राजू शिंदे, शरद माने, रवींद्र महाजन तसंच महिला आघाडीच्या सुनीता गव्हाणे, प्रीती भोसले, प्रतीक्षा कालेकर, माधुरी मोरे आदींनी या शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले होते. डॉक्टर जानू मानकर, डॉक्टर अमोल मोळावडे तसंच आरोग्यम धनसंपदाचे जितेंद्र पाटील यांनी आयोजनाबाबत विशेष सहकार्य केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे, समन्वयक धनंजय बोडारे यांच्यासह बहुतांश पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
ममता दिन साजरा केला जात आहे. मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा जन्मदिवस 93वी जयंती साजरी केली जात आहे. त्याचप्रमाणे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि दर्पणचा स्थापना दिवस म्हणून पत्रकार दिन साजरा केला जात आहे. या अनुषंगाने लालचक्की शिवनगर विभाग शाखेच्या वतीने आम्ही जनतेच्या आरोग्य तपासणीचं एक शिबिर ठेवलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारच्या चाचण्या झाल्या, आरोग्य तपासणी झाली, त्यांना मोफत औषधं दिली गेली, डोळ्यांचे नंबर तपासले गेले, चष्मे दिले गेले. असं सकाळपासून आत्तापर्यंत हे शिबिर सुरू होतं आणि अवघ्या 24 तासाच्या अवधीमध्ये, अल्प कालावधीमध्ये शिबिराचं आयोजन केलं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिराच्या आयोजनासाठी आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे जे ट्रस्टी आहेत जितेंद्र पाटील यांचं मोलाचं सहकार्य आहे, त्यांनी हे शिबिर घडवून आणलं. त्याचप्रमाणे कल्पतरू हॉस्पिटलचे संपूर्ण स्टाफ यांनी देखील सहकार्य केलं. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी डॉक्टर जानू मानकर यांनी स्वखर्चाने बहुतेक सर्व औषधं दिली. त्याचप्रमाणे आमचे मित्र डॉक्टर मोलावडे यांनी देखील स्वखर्चाने औषधं दिली. काही डॉक्टरांनी आम्हाला औषधं दिली आणि त्याचा चांगल्या प्रकारे वाटप झालं. यापुढे ज्यांना ऑपरेशनची गरज आहे किंवा पुढील काही अवघड शस्त्रक्रिया कराव्या लागणार आहेत तर त्या करण्यासाठी कल्पतरू फाउंडेशन व जितेंद्र पाटील यांच्या सहकार्याने आम्ही ते कार्य देखील पूर्ण करणार आहोत.
दिलीप मालवणकर सरांनी शिवसेनेच्या शाखेमध्ये जो कॅम्प ठेवला त्याच्यामध्ये मी माझा थोडासा खारीचा वाटा दिला.
हॉस्पिटलबरोबर आणि लवकरच आम्ही आणखीन एक मोठा कॅम्प करणार आहोत फिमेल्ससाठी फक्त आणि त्यावेळेला नक्कीच अजून आम्हाला सहकार्य द्यायला आवडेल आणि असंच छान वातावरण होतं, सगळ्यांचं हे खूप छान झालं हे डायग्नोसिस. आणि मी स्पेशली डॉक्टर स्वप्नील सरांशी तुम्ही बोला, त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे सगळ्या पेशंट्सना बघितलं.
आज जे शिबिर जे आयोजित केलेलं आहे ते अतिशय सुंदर वातावरणामध्ये, खेळकर वातावरणामध्ये असं साजरं झालेलं आहे. या ठिकाणचे जे शाखेचे प्रमुख आहेत माननीय श्री दिलीप मालवणकर सर, त्याचप्रमाणे आमचे जे जितू पाटील सर, या लोकांनी चांगला नियोजन आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला जे सहकार्य मिळालं ते खरंच कौतुकास्पद आहे.
NTV news Marathi, Thane, Ulhasnagar.